दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी असलेल्या ईदच्या सुट्टीबाबत राज्य शासनाने एक दिवस आधी म्हणजे चार सप्टेंबरला एक महत्त्वाचं पत्र काढलं आहे आणि ईदच्या सुट्टीमध्ये मोठा बदल केलेला आहे. एक दिवस आधी निघालेल्या या पत्रामुळे शाळांची ईदची सुट्टीसुद्धा आता बदलणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. अधिसूचना सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई, दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. परक्राम्य संलेख अधिनियम अठराशे एक्क्याऐंशी अन्वये केंद्र सरकारला देण्यात आलेल्या परक्राम्य संलेख अधिनियम अठराशे एक्क्याऐंशी कलम पंचवीस अंतर्गत अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासनाने दोन हजार पंचवीस सालासाठी महाराष्ट्र राज्यात एकूण चोवीस सार्वजनिक सुट्ट्या अधिसूचना चार डिसेंबर दोन हजार चोवीस अन्वये जाहीर केलेल्या आहेत. आणि ज्या अर्थी राज्य सरकारने अधिसूचित केलेल्या चोवीस सार्वजनिक सुट्ट्यांपैकी ईद ए मिलादची सुट्टी शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दर्शवली आहे. मुस्लिमांचा धार्मिक सण ईद ए मिलाद हा मुस्लिम समुदाय मोठ्या प्रमाणात साजरा करतो. या निमित्ताने जुलूस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. शनिवार सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अनंत चतुर्दशी हा हिंदू सण असल्याने राज्यात बंधुता आणि हिंदू मुस्लिम ऐक्य राखण्यासाठी एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विविध मुस्लिम संघटनांची बैठक झाली. त्या बैठकीत मुस्लिम समुदायाने सोमवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिरवणुकीचा कार्यक्रम आयोजित करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणून आता महाराष्ट्र सरकार दिनांक आठ मे एकोणीसशे अडुसष्टच्या उक्त अधिसूचनेद्वारे केंद्र सरकारला देण्यात आलेल्या परक्राम्य संलेख अधिनियम अठराशे एक्क्याऐंशीच्या कलम पंचवीस अंतर्गत दिलेल्या अधिकारांचा वापर करून मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये शुक्रवार पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस ऐवजी सोमवार आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस सार्वजनिक सुट्टी म्हणून जाहीर करण्यात येत आहे. आणि मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्ह्यांव्यतिरिक्त इतर जिल्ह्यांसाठी शुक्रवार पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस हीच सार्वजनिक सुट्टीची तारीख कायम ठेवण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने दिलीप देशपांडे, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांच्या सहीने सदरचं पत्र काढण्यात आलेलं आहे. म्हणजेच ईदची जी सुट्टी शुक्रवारी पाच सप्टेंबरला देण्यात येणार होती ती मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या जिल्ह्यांमध्ये आता आठ सप्टेंबर म्हणजे सोमवार रोजी मिळणार आहे.